गेलं.
गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला, सकाळी सकाळी ब्लॉगची सुरुवात केली आहे आणि आज माझा वेदांत आम्हाला नाश्त्याला काय बरं बनवत आहे? काय बनवतोय वेदांत?
आलू पराठा.
आलू पराठा आहे तो?
काय काय बोलतो त्याला, दूध पराठा.
दूध पराठा बनवतोय का?
एक पराठा बना, एक चपाती बनवली मी.
अरे वा, ही बघा वेदांची चपाती, वेदांतनी बनवली बरं का ही. आता वेदांत दुसरी पण चपाती बनवत आहे.
मम्मीने जराशी पण हेल्प केली नाही, फक्त एकच हेल्प केली, गॅस ऑन करून दिला.
काय केलं?
फक्त गॅस ऑन करून दिला, बाकी एक पण हेल्प नाही केली हा गाईज.
हो ना. आता इकडे बघा तुम्ही, बघा कसं बनवतोय चपाती, गोल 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 गोल.
गोल बनत नाही ती बात वेगळी आहे गाईज, तिला इग्नोर करा.
तुपाचा डबा बाजूला कर, नाही तर सांडून जाईल तूप. कडा कडा लाटायची, अशा मध्येच नाही लाटायची.
माहिती ती चपाती एवढीशी मग हे जातं ना त्यासाठी.
तर असा काही शनिवार वेदांत एन्जॉय करतोय मस्तपैकी. आणि त्याला चपात्या करायचा खूपच शौक आहे. तुम्ही याच्या आधी पण भरपूरसे व्हिडिओ बघितले असणार आहे, त्या व्हिडिओमध्ये वेदांत चपात्या करतानाच दिसतोय. अजून हळूहळू पदार्थ शिकणार आहे तो. मला तरी असं वाटतं की आपल्या मुलांना थोडे थोडेसे पदार्थ आपण शिकवले गेलेच पाहिजे. आणि जास्त गॅसजवळ मी त्याला जाऊ देत नाही आज, पण आज सुट्टी आहे आणि आरामशीर सर्व कामं चालू आहे, त्यामुळे म्हटलं चल काय हरकत आहे, कर तू पण, नाही का.
किडा
तर चल पटपट कर, लोक वेट करतायत तुझं, आपले सबस्क्रायबर. हळूहळू. तर अशा पद्धतीने गोल गोल चपाती वेदांची चालू आहे.
तूच बोलती पटकन करून दे. गोल गोलनी कोणचा पण शेप बनतोय, मलाच माहिती नाही की कोणता शेप आहे. शिकायचं आहे ना गाईज, माझ्याकडून ट्रेनिंग घ्यायला या.
वेदांकडून पोळ्यांची ट्रेनिंग घ्यायला या.
सरकार बनवायचं तुम्ही शिकायचं, मला नाही बनवत. गाईज सांगा, कोणी तुमच्या घरात असं काम करतं का एवढं छोटं? मी करतो ना गाईज, त्यांना माझ्याकडे ट्रेनिंगला पाठवा, मी त्यांना ट्रेनिंग देऊ की चपाती ना अशी लाटायची, अशी नाही, एक सेकंड, अशी लाटायची.
नीट पीठ वाया नाही गेलं पाहिजे. अरे डोळ्यात जाईल ना, <laughs> डोळ्यात जाईल. नको नाटकं करू वेड्यासारखे, अन्न नाही ते वाया नाही गेलं पाहिजे.
किती भारी चपाती बनवताना मी गाईस, गोल बनत नाही ती बात वेगळी आहे.
बनते बनते गोल बनते, आवर लवकर. कडा लाटायचा कडा.
माहिती सर्कल बनली पहिल्यांदा, पहिल्यांदा माझी चपाती सर्कल बनली. यकीन नाही होत आता, अशीच चालत. हा, नीट सर्कल बनली पण बनली. गाईस, तर आज मी माझ्या मम्मीची स्टाईल कॉपी करतोय.
नीट हा, चटका लागेल.
असंच करते ना, असंच करते ना.
एवढी नाही नाचत मी.
हा.
चटका लागला का?
नाही लागेल म्हणून अशी केलं. आता खूप टाकलं.
लगेच नाही, लगेच नाही, होऊ दे तिला. गॅस जोरात कर. गॅस तापलेला पण नव्हता तवा, त्याच्या आधीच टाकली ती कडक होईल.
नाही नाही, टाकलेला आहे.
अरे केव्हा.
सर मग असं घे. पहिले टाकायला का नाही म्हटली? बोल ना मग.
सगळीकडून लावायचं आणि वरतून करायचा हात, चटका लागेल हाताला. बस झालं, जास्त तूप नाही लावायचं. मस्त फुगती, थांब जरा. मार पलटी.
पण ठीक आहे. पहिले का नाही बोलली तू?
काय?
तूप लावायला.
चांगली होऊ द्यायची मग लावायचं. लाव इकडनं आता थोडंच लावा आणि इकडून आता.
का बरं? मला कळतं ना थोडं, म्हणजे कळतं ना. इतक्या साईडला, त्या साईडला जास्त, त्या साईडला थोडं का?
तिकडे जास्त लावलं ना तू म्हणून.
चांगलं काय?
तिकडे जास्त लावलं ना म्हणून.
गाईज, ही चपाती थोडी कडक झाली माझी, कमी का बरं? खूपच कडक झाली थोडीशी.
ते बघ, ती पलटी मार तिला, चल.
पण
सांभाळ, चटका लागेल.
मला नाही येत बाबा त्या पॅन्टी
बस काढ आता, चल.
काढू. खाबशील थोडं थोडं नीट बनवू दे. नाही नाही, इकडे मम्मी, इकडं कॅमेरा आहे. बघितली माझी स्टाईल बनवते.
वेदना आता ही बनवते मी, दोन बनवले आणि तू
मला बनवायचं.
नाही आता तेवढी एक मी बनवून घेते, तू कर नाश्ता, चल पटकन. दूध घे आणि चपाती खायला घे, चल लवकर. अजून पुढचे पण कामं करायचे आहेत ना.
हा, खूप चिपचिपी आहे तिचं पीठ.
तर चल, तुला काय सांगायचंय?
हा, तर गाईज, आता मी एवढ्या सगळ्या पोळ्या बनवल्या. तुम्हाला कशा वाटल्या या पोळ्या? मला मेन ब्लॉग बोलायला पाहिजे, पण मी पोळ्या
हळूहळू.
दोन पोळ्या कशा वाटल्या गाईस तुम्हाला? ही एक जिकी मधून फाटली आहे.
खाली कर.
पीकाबू.
नको, खाणार येणार आहे ती.
हा, आणि ही एक जी खूप गरम आहे, ती उचलता येणार नाही. या दोघा पोळ्या कशा वाटल्या कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि जर कोणाला चपात्या शिकायच्या असतील, कोणाला येत नसेल तर माझ्याकडे शिकायला या. ओके.
ओके.
आता माझी मम्मी चपाती बनवत आहे.
ओके.
ए रारा रारा काय करते आता? एवढं केलं तर होणारच ना खराब.
खराब नाही, पीठ हे झालं.
काय?
चिकट.
कस काय बनवते यार मम्मी आज? तेल लावते, मला का तूप लावायला दिला?
अरे, पोळीला तेल लावते बनताना, वरती टाकलं, तूपच टाकलं आहे.
अरे हा, मला एक ट्रँगल करून काय नाही करतायत काय माहित.
ट्रायंगल करायची एक.
हा, ट्रँगल कर एक. तर कसं वाटलं आजच्या ब्लॉग मध्ये? तू एकदम नीट सांग, कसं वाटलं आज तुला? मी एवढ्या दोन चपात्या बनवल्या तर कसं वाटलं? तुझ्या मुलांनी काम केलं तर कसं वाटलं तुला?
थोडं मागून.
इकडं बघ,
माझ्या मुलांनी काम केलं तर मस्त वाटलं. तुम्ही पण तुमच्या मुलाला शिकवा. मुलगा असो की मुलगी असो, मुलगा असो की मुलगी असो, काम करायला म्हणजे घरातले काम म्हणजे cooking झालं, क्लिनिंग झालं, जमलंच पाहिजे.
इकडं बघून बोल.
मी माझ्या मुलाला हळूहळू शिकवते वेदांतला काही गोष्टी. तुम्ही पण तुमच्या मुलाला शिकवा. तर बघा, असं झाले आहे.
आणि गाईज, जर कोणाला येत नसेल ना तुमच्या घरात, माझ्याकडे ट्रेनिंग घ्यायला या, बोला त्यांना ट्रेनिंगला पाठवायचं, मी त्यांना पक्का शिकवेन.
ओके. ट्रायंगल चपाती तयार. वेदांची फेवरेट ट्रायंगल चपाती ना वेदांत?
हा, तर आज खूप भारी वाटलं काम करून. मम्मी कसं वाटलं?
एक नंबर, एक नंबर वाटलं. असंच हळूहळू हळूहळू करता करता वेदांत खूप साऱ्या चपात्या छान करायला शिकणार आहे अगदी. आता वेदांत सध्या गोल करायचं ट्राय करतोय. काही दिवसांनी तो कशी भाजायची, कशी करायची ते पण तो शिकणार आहे.
ते मम्मी शिकवेल मला.
हा, ते मी शिकवेल.
तर खरंच खरंच बोलतोय गाईस, जर कोणाला येत नसेल तर माझ्या घरात पाठवा. फीस पण खूप कमी आहे, free fees, free fees.
Free piece आहे का?
हा,
बरं, चल ट्रायंगल चपाती दाखव.
आमच्याकडून ऑफर चालू आहे चपाती बनवण्यासाठी, पोट भरण्यासाठी फ्री फीस ऑफर आहे माझ्याकडून, फ्री फीस.
हा ना.
कोणाला यायचं आहे माझ्या घरी शिकायला या, तुम्हाला शिकवतो मी. खूप काम केलं आज.
तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्लॉग? आजच्या व्लॉगमध्ये मला माहिती असं विशेष काही नव्हतं, पण वेदांतने आज खरंच खूप छान चपात्या बनवल्या. तो हळूहळू चपात्या बनवायला शिकत आहे. सो तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.